नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहता आवक आहे दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा, आवक आहे सहा हजार पाचशे अठरा क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे सतरा हजार आठशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक आहे बत्तीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे सातशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये.